नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापसाचा बाजारभाव सध्याच्या हमीभावापेक्षा 1000 ते 1200 रुपयांनी कमी आहे. मात्र पावसामुळे कापसाची गुणवत्ता खालावली आहे. तसेच CCI यंदा कापूस खरेदीची मर्यादा कमी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या इच्छा असूनही हमीभावापेक्षा कापूस विकावा लागत आहे. CCIच्या निकषात न बसणारा कापूस शेतकरी खुल्या बाजारात विकत आहे. राज्यात 168 खरेदी केंद्र सुरू आहे. CCIने आतापर्यंत देशभरात कापूस खरेदीसाठी 570 केंद्र सुरू केले असून त्यापैकी 168 केंद्र महाराष्ट्रात आहे. परंतु त्यातील 134 केंद्रावर कापसाची खरेदी सुरू झाली. आतापर्यंत राज्यातील 20,000 शेतकऱ्यांनी CCIला हमीभावाने कापूस विकला, तर अजून शेतकऱ्याची नोंदणी सुरू आहे असल्याने पुढील काळात खरेदी वाढेल असे CCIच्या सूत्रांनी सांगितले आहे. अशी परिस्थिती सध्या आहे. सध्या महाराष्ट्रात कापसाला सरासरी प्रति क्विंटल 6,800 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहे. तर तेलंगणात 6,700 ते 7,100 रुपयांपर्यंत आणि उत्तर भारतात 7,000 ते 7,500 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. तर गुजरातमध्ये सरासरी 6,900 ते 7,300 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळते. तर अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाला 7,500 रुपयांचा पुढे विकला जात आहे. सरकीचे दर मात्र टिकून आहेत. कापसाबरोबर सरकीची गुणवत्ता आतापर्यंत अनेक भागात कमी आहे. त्यामुळे सरकीला महाराष्ट्रात, गुजरात, कर्नाटक आणि उत्तर भारतात 3,300 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहे. कापसाला सरकारी खरेदीत महाराष्ट्र पिछडीवर पडला असून तेलंगणामध्ये बाजी मारली आहे. केंद्र सरकारने वतीने कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हमीभावाने कापूस खरेदी करत आहे. देशात आतापर्यंत 5 लाख टन कापसाची खरेदी करण्यात आली आहे. त्यात महाराष्ट्राचा केवळ वाटा 40,000 टनाचा असून सर्वाधिक 2 लाख टन कापूस तेलंगणातून खरेदी करण्यात आलेला आहे. तर यंदा सलग दुसऱ्या वर्षी तेलंगणात सर्वाधिक कापूस खरेदी झाली आहे. वास्तविक पाहता तेलंगणात महाराष्ट्रापेक्षा उशिरा कापूस खरेदी सुरू झाली. मात्र तेथील राज्य सरकारच्या शेतकऱ्यांच्या बाजूने हस्तक्षेप आणि खरेदी मर्यादेत केलेला बदल यामुळे कापूस खरेदी जास्त झाली. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या दृष्टीने जाचक निकष असल्यामुळे कापूस खरेदीला अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही आहे. तर CCIच्या कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, भारतीय कापूस महामंडळ परभणी व हिंगोली जिल्ह्यात 14 केंद्रावर हमीभावाने कापूस विक्री कपास किसान मोबाईल ॲपद्वारे 39,825 शेतकऱ्यांची नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 2,985 शेतकऱ्यांची पडताळणी झाली असून मंगळवारी यापर्यंत परभणी जिल्ह्यात 6 केंद्रावर 12,909 क्विंटल तर हिंगोली जिल्ह्यात 1,465 क्विंटल कापूस, दोन जिल्ह्यात एकूण 14,374 क्विंटल कापूस खरेदी झाला असून प्रति क्विंटल 770 ते 8,100 रुपयापर्यंत दर मिळाला आहे. दरम्यान या दोन्ही जिल्ह्यात खाजगी व्यापाऱ्यांकडून 39,089 क्विंटल कापसाची खरेदी केली आहे. खाजगी व्यापाऱ्याकडून कापसाला प्रति क्विंटल 6,700 ते 7,300 रुपयांचा दर मिळत आहे.
तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल. आवक आलेली 507 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7221 रुपये, तर सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली 701 क्विंटलची. किमान दर भेटले 6700, तर कमाल दर भेटले 7030, तर सर्वात दर भेटले 6865. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2100 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये, ते सर्वात दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 447 क्विंटलची. किमान दर भेटले 6850, कमाल दर भेटले 7150, ते सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 821 क्विंटलची. किमान दर भेटले 6750, कमाल दर भेटले 7200, सर्वात दर भेटले 7000. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड. आवक आलेली 545 क्विंटलची. किमान दर भेटले 7738, कमाल दर भेटले 8060, ते सर्वात दर भेटले 7738. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल. आवक आलेली 956 क्विंटलची. किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7899 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.